सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे, माझीवास्तु चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये 5 प्रॉपर्टीची माहिती घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ मोतीनगर या भागामध्ये 1000 स्क्वेअर फूटमध्ये 3 मजली नवीन बांधकाम असलेलं जे घर आहे ते आपल्याकडे विक्रीसाठी आलेलं आहे. याची किंमत 1 कोटी 30 लाख. तसेच आपल्याकडे महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळच कव्वा रोड आणि कातपूर रोडच्या मध्ये जी गुमस्ता कॉलनी आहे या ठिकाणी 62 बाय 42 दोन 30 फुटाचे रोड 7 पाणी येणे खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. या प्लॉटची साईज 2618 स्क्वेअर फूट होते. यामध्ये आपल्याला 1000-1500 स्क्वेअर फूट प्लॉट सुद्धा मिळून जाईल. तसेच ज्यांना 840 स्क्वेअर फूटचे 3 रो हाऊस करायचे असतील तर त्यांच्यासाठी या 62 बाय 42 मध्ये परफेक्ट होऊन जातील. ओनरने या खुल्या प्लॉटची किंमत 3700 रुपये स्क्वेअर फूट अशी सांगितलेली आहे. तसेच गुमस्ता कॉलनीमध्येच आपल्याकडे आणखीन एक खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. 40 बाय 30 अशी प्लॉटची साईज, 7 पाणी येणे लेआउट आहे. तसेच या खुल्या प्लॉटची किंमत ओनरनी 3500 रुपये स्क्वेअर फूट अशी सांगितलेली आहे. तसेच आपल्याकडे लातूर औसा जो हायवे आहे किडजी शाळेच्या जवळच आपल्याला 3 30 फुटाचे रोड असलेला 16,000 स्क्वेअर फूट 7 पाणी येणे लेआउट खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. याला 3 30 फुटाचे रोड तसेच बाजूला ग्रीन बेल्ट आणि समोर अम्युनिटी असलेला हा 16,000 स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ओनरने या खुल्या प्लॉटची किंमत 2700 रुपये स्क्वेअर फूट अशी सांगितलेली आहे. तसेच आपल्याकडे मोतीनगर या ठिकाणी 20 बाय 40 800 स्क्वेअर फूट खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. याचा भाव 5000 रुपये स्क्वेअर फूट असा सांगण्यात आलेला आहे. या प्रॉपर्टीच्या जवळपास ज्यांचे कोणाचे बजेट असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर 940 40 26 940 यावरती संपर्क करू शकतात. तसेच ज्यांना प्रॉपर्टी विक्री करायची असेल, भाड्याने द्यायची असेल तर त्यांनी सुद्धा याच नंबरवरती संपर्क करून लवकरात लवकर आपल्या प्रॉपर्टीला ग्राहक मिळवू शकतात. आमच्या ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, लातूर या ठिकाणी आमचं ऑफिस आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, वंदे मातरम.